समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्ह्यामध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा याकरता माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संकल्पनेतून सांगली जिल्हा पोलीस दलाचे वतीने उपविभागीय स्तरावर सर्वोत्कृष्ट गणेशोत्सव स्पर्धा आयोजित करून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना सदर स्पर्धेमध्ये सहभागी होण्याबाबत गणेश मंडळांना आवाहन केले होते. गणेश उत्सव मंडळांना एक गाव एक गणपती वीस गुण व एक वार्ड एक गणपती ध्वनी प्रदूषण रहित डॉल्बी डीजे विरहित तीस गुण, अटी व शर्तींचे पालन तीस गुण, पर्यावरणपूरक मूर्ती दहा गुण, देखावा शिस्त दहा गुण असे गुणांकनाचे मुद्दे देण्यात आलेले होते. सदर स्पर्धेत विजेत्यांची निवड करण्यासाठी जिल्हा जिल्ह्यातील सर्व सहा पोलीस उपविभागातील उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली होती. सदर समितीमध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी, महसूल विभागातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील अधिकारी, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी यांचा समावेश होता. सदर स्पर्धेत खालीलप्रमाणे गणेश मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा आज मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व विभागातील प्रत्येकी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक अशा जिल्ह्यातील एकूण अठरा गणेशोत्सव मंडळांचा माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली व श्रीमती रितू खोखर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्याकडून पारितोषिक व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये सांगली, मिरज, तासगाव, इस्लामपूर, विटा, जत या उपविभागांपैकी सांगली उपविभागातील विश्रामबाग पोलीस ठाण्याअंतर्गत सांगली कॉलेज कॉर्नर क्रीडा व सांस्कृतिक मंडळ सांगली या मंडळात प्रथम क्रमांक, संजयनगर पोलीस ठाणे रामरहीम गणेशोत्सव मंडळ चिंतामणीनगर या मंडळास द्वितीय क्रमांक, तर सांगली शहर पोलीस ठाणे अंतर्गत खोकी संघटना गणेशोत्सव मंडळ सांगली या मंडळास तृतीय क्रमांक मिळाला. मिरज शहर पोलीस ठाणे अंतर्गत श्री महात्मा गणेश उत्सव मंडळ मिरज यांना प्रथम क्रमांक, एमआयडीसी पोलीस ठाणे अंतर्गत बाल गणेशोत्सव मंडळ अहिल्यानगर कुपवाड या मंडळास द्वितीय क्रमांक, तर मिरज ग्रामीण पोलीस ठाणे अंतर्गत शिवाजी गणेशोत्सव मंडळ रसूलवाडी या मंडळास तृतीय क्रमांक मिळाला. तासगाव उपविभागीय उपविभागाअंतर्गत भिलवडी पोलीस ठाणे अंतर्गत सिद्धेश्वर गणेशोत्सव मंडळ अंकलखोप तालुका पलूस यांना प्रथम क्रमांक, तासगाव पोलीस ठाणे अंतर्गत सिद्धेश्वर कला व क्रीडा सांस्कृतिक मंडळ पाडळी तालुका तासगाव या मंडळास द्वितीय क्रमांक, तर कुंडल पोलीस ठाणे अंतर्गत कुंभेश्वर मित्र मंडळ कुंडल तालुका पलूस यांना तृतीय क्रमांक मिळाला. त्याचबरोबर इस्लामपूर उपविभाग शिराळा पोलीस ठाणे अंतर्गत श्री एवन कला उत्कृष्ट उत्कृष्ट गणेश मंडळ शिव शिवरवाडी, तालुका शिराळा यांना प्रथम क्रमांक, कोकरूड पोलीस ठाण्याअंतर्गत शिवशंभू गणेश मित्र मंडळ मोहरे, तालुका शिराळा यांना द्वितीय क्रमांक, तर इस्लामपूर पोलीस अंतर्गत जय हनुमान गणेश मंडळ इस्लामपूर यांना तृतीय क्रमांक मिळाला. विटा उपविभाग विटा पोलीस ठाणे अंतर्गत तिरंगा गणेशोत्सव मंडळ विटा, तालुका विटा यांना प्रथम क्रमांक, आटपाडी पोलीस ठाणे अंतर्गत क्रांती गणेश कला क्रीडा मंडळ दिघंची, तालुका आटपाडी यांना द्वितीय क्रमांक, तर वांगी पोलीस ठाणे अंतर्गत अष्टविनायक गणेश मंडळ तडसर, तालुका कडेगाव या मंडळास तृतीय क्रमांक मिळाला. त्याचबरोबर जत उपविभाग जत पोलीस ठाणे अंतर्गत श्री गंधर्व गणेश कला व क्रीडा व्यायाम मंडळ जत यांना प्रथम क्रमांक, कवठे महांकाळ पोलीस ठाणे अंतर्गत अकरा मराठा हनुमान मित्र मंडळ अग्रण धुळगाव यांना द्वितीय क्रमांक, तर उमदी पोलीस ठाणे अंतर्गत श्री संत बाळूमामा सेवाभावी प्रतिष्ठान कुलाळवाडी, तालुका जत यांना तृतीय क्रमांक मिळाला. सदर विज विजेत्या मंडळांचा माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व श्रीमती रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्याकडून पारितोषिक व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या पारितोषिक वितरण सोहळ्याकरता उपविभागीय अधिकारी शहर विभाग श्रीमती विमला यम, उपविभागीय अधिकारी मिरज श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय अधिकारी इस्लामपूर श्री मंगेश चव्हाण, उप उपविभागीय अधिकारी विटा श्री विपुल पाटील, उपविभागीय अधिकारी जत श्री सुनील साळुंखे, उपविभागीय अधिकारी तासगाव श्री सचिन थोरबोले यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.